मान्यश्री दिलीप केनेसाहेब यांच्या संकल्पातून मौजे आमणे, तालुका भिवंडी येथे श्री राधाकृष्ण कथा दिनांक सोळा एक दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या कथेचे प्रवक्ते भाषाप्रभ हरिभक्त परायण श्री जगन्नाथ महाराज पाटील, वानप्रस्थ उपासना क्षेत्र सडलांबे. श्री राधाकृष्ण कथेचे आयोजक मान्य श्री यशवंत केने, मान्य श्री दिलीप केने, मान्य श्री भारत केने, मान्य श्री शरद केने, मान्य श्री अशोक लोखंडे, मान्य श्री सुनील भगत. या कार्यक्रमाचे व्यवस्थापक सद्गुरू श्री नारायण महाराज संत मंडळ आमने व ग्रामस्थ मंडळ आमने. तसेच या कथेत हजारो भाविकांनी कथेचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मान्यश्री रुपेशदादा म्हात्रे साहेब, माजी आमदार भिवंडी यांनी आपले मनोगत व्यक्त केले व केने परिवारांनी आलेल्या पाहुण्यांचे व मान्यवरांचे स्वागत केले.
आज या आमने गावातील केने परिवाराच्या माध्यमातून आयोजित श्रीमद महाकथा आदरणीय आपले भाषाप्रभू सन्मान्य जगन्नाथजी महाराज यांच्या पवित्र वाणीतून आपण सर्वांनी श्रवण केलेले आहे. निश्चितच दरवर्षी या ठिकाणी हा कार्यक्रम अतिशय मोठ्या उत्साहात, आनंदात होत असतो आणि कथा म्हटली की आपण सर्वजण अतिशय आनंदाने या कथेचं श्रवण करत असतो. परंतु या कथेच्या आयोजनामध्ये आयोजकांचा जो उद्देश असतो की ह्या माध्यमातून आपलं तर जीवन पवित्र व्हावंच, परंतु आपल्या परिसरातील, आपल्या आजूबाजूच्या गावामधले सर्व भाविक जे आहेत त्यांच्या जीवनात देखील आनंद, सुख आणि समृद्धी यावी अशा उद्देशाने ही आयोजित केलेली कथा. आणि निश्चितपणे ज्यांचा आम्हाला अभिमान आहे की जे आपल्या ह्या परिसरातच नव्हे, आपल्या जिल्ह्यात नव्हे, आपल्या राज्यात नव्हे, देशात नव्हे, तर अगदी बाहेर देशात देखील जाऊन आपल्या पवित्र वाणीने त्या तिथले जे श्रोते आहेत त्यांना मंत्रमुग्ध करतात, असे आमचे सर्व आमचे सन्माननीय भाषाप्रभू जगन्नाथजी महाराज यांच्या कथेला येण्याचा किंवा त्यांच्या माध्यमातून कथा ऐकण्याचा एक वेगळा आनंद असतो. निश्चितच मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून केने परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडून अखंडितपणे कायमस्वरूपी यापुढे देखील असंच काम होत राहू अशी आशा बाळगतो आणि प्रभू <clears throat> चरणी प्रार्थना करतो की माझ्या या सर्व केने परिवारातील जे सदस्य आहेत, त्यांचे जावई परिवार, त्यांचे जे नातेसंबंधित लोक आहेत, त्या सर्वांना चांगलं उदंड आयुष्य, चांगलं सुखमय आणि आरोग्यमय जीवन जावो अशा प्रकारची शुभेच्छा देऊन थांबतो. रामकृष्ण हरी.
बांधणी दीर्घ तुझ.
भगवान ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु नारायण महाराज, सद्गुरु रामदास बाबा महाराज.
आठ गोरस बेचन आई आठ, गोरस बेचन आई आठ.
आणि झाली नाही. काय पुढचा भाग आहे? ज्ञानोबारायांनी ज्या गवळणींच्या रचना केल्या त्या रचनांमध्ये दोन प्रकार आहेत. एक दिसलेली गवळण म्हणजे कुणीतरी एक कृष्णप्रेमामध्ये लीन झालेली, तल्लीन झालेली ती गवळण संत तिला बघतात आणि मग तिच्याबद्दल काहीतरी आपला अनुभव नोंदवतात. संतांनी अशा गवळणींचे उल्लेख केले. येऊ नको पण बघायला काय हरकत आहे? तू घेऊ नको पण टेबलावर बसायला काय हरकत आहे? तू नको घेऊ, तू पाहिजे होती. कोणी भाड्याच्या पैशावर आराम करणारा माणूस भिकेच्या दिशेने प्रवास सुरू करतो. लिहून ठेवा, खोटं झालं तर पाच वर्षांनी परत भेटा, मी आहेच. विठ्ठला. हा, भाड्याचे पैसे येतात ते येऊ दे, पण तुमचा कष्टाचा मार्ग बंद करायचा नाही, तुमचा श्रमाचा मार्ग बंद करायचा नाही. अंगाला दररोज घाम आलाच पाहिजे. पाच लाख येतात महिन्याला, काही कमी नाही आम्हाला, काहीच कमी नाही. मला आपल्याला भूमिदान ज्यांनी केलं उसरोलीचं, त्यांनी एक फार सुंदर वाक्य सांगितलं. ते म्हणाले की जे भाड्याचे पैसे येतात ना, याच्याने माणसं सुस्तावतात. लक्षात ठेवा, सर्वांगाचे कान करून ऐका, कारण तुमच्या एवढ्या नाजूक प्रॉपर्टीला धक्का लावणारा दुसरा महाराज भेटायचा नाही. भाड्याचे पैसे आले की माणसं सुस्तावतात. त्याच्यामुळं भाड्याचं जे येणारा ते खाऊन जो जगतो त्याच्यातून शिवी जन्माला आली. विठ्ठला विठ्ठला. हा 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 हा.
ते इथून द्यायची नाही, इथून म्हणजे कुठंच कुठूनच द्यायची नाही ती. ते आले तर येऊ द्यायचे, त्याची गुंतवणूक करा, त्याचा विनियोग करा, पण तो येतो म्हणून तुम्ही आराम नाही करायचा. तुम्ही आणखी नवनव्या सर्जनशीलता शोधा, आणखी नवनवे मार्ग. रतन टाटांचं वाक्य आहे, उत्पन्नाच्या एकाच फ्लोवर, एकाच सोर्सवर अवलंबून राहणारा माणूस फार वेळ श्रीमंत राहत नाही. विठ्ठला, काही करा, जत्रण चना चटपटी विका, नाही तर अजून सरबत ठेवा, नाही तर वडापाव विका, काही करा, पण आपल्या उत्पन्नाचा स्रोत कष्टाचाच पाहिजे, तरच तुम्ही उज्ज्वल भविष्याचं निर्माण करू शकता. महाराज, सगळ्या जगाला आनंद देणारी ज्ञानेश्वरी ज्यांनी सांगितली त्या ज्ञानोबारायांना किती कठीण परिस्थिती झेलावी लागली. ज्यांच्या समाधीला दररोज दयादुधाचा अभिषेक आहे, त्यांच्या झोळीत लोकांनी शेण मातीच घातली आहे. पण आता जे दयादुधाचा अभिषेक करतात तेच होते ते करायला पण. विठ्ठला, हा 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 वाक्य परत सांगेन मी, कठीण परिस्थितियों को झेलने वाले ही अच्छा भविष्य का निर्माण करते हैं. विष प्यायले महादेव, विष. एक लक्षात घ्या, अमृत प्यायचा कार्यक्रम एखाद्या अमृत स्नान आहे आता प्रयागला चालू, अमृत प्यायचा कार्यक्रम असला का आपला नंबर पहिला असतो. पण काही झेलायचं आहे, काही सहन करायचं आहे, काही सोसायचं आहे, माणसं तिथून काढता पाय घेतात. ऑर्डर देणारा बिल भरायला नसतो. विठ्ठला.
कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा। देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज। देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी पूरन कीजे काज। मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी। मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी। बंसी बजैया रास रचैया, तारनहार मेरे तुम ही केवैया, तुमसे बड़ा कहाँ कौन कन्हैया। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे।
हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. लीला परंपार तेरी, तू माखन चोर कहावे, भवसागर से सबकी नैया तू ही पार लगावे. भक्तों का सहारा तू बांसुरी वाला, मथुरा के बसैया ओ नंद के लाला, तेरी भक्ति में नाचे सब ताता थैया. श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज. देवकी नंदन तुमको वंदन, रखते सबकी लाज, सबके स्वामी अंतर्यामी, पूरन कीजे काज.